MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दोन लाईट एका पंख्याचे वीज बिल 2,10,140 रुपये. विष्णू कोवले यांचे करणवाडी येथे वडिलोपार्जित घर आहे. कोवले कुटुंबीय मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात. त्यांच्या राहत्या घरी दोन लाईट आणि एक पंखा एवढीच विद्युत उपकरणे आहेत. असे असतानाही त्यांना एका महिन्याचे वीज बिल 2,10,140 रुपये आले आहे. हे बिल चुकीचे असल्याने त्यांनी मारेगाव येथील महावितरण कार्यालयात अनेकदा चकरा मारल्या, मात्र कुणीही त्यांची दखल घेतली नाही. आपण नियमित बिल भरत असताना सुद्धा एवढ्या मोठ्या रकमेचे बिल का देण्यात आले, असा प्रश्न कुटुंबातील सदस्यांना पडला आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
Tulsabai Maruti Kovale, गाव करणवाडी. हं? हे 2 लाख रुपये बिल आलं, हे मी कुठून भरणार? आ? आज मी 200 रुपयाची मजुरी करणार बाई. आ? मा घर काही मोठं आहे का? झोपडं झापडं घर आहे. आ? झोपडं झापडं घर असून सरेनी 2 लाख रुपये 10,000 मी कुठून भरणार? आ? तर हे आता कसं करायचं सांगा आता तुम्ही लोकांनी.